नमस्कार, मी गौतम भंडारे, बंडखोर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचा वाढदिवस सोहळा पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रामभाऊ सातपुते म्हणाले की लवकरच उत्तम जानकरांचा बोगस जातीचा दाखला रद्द होणार असल्याने कार्यकर्त्यांनी माळशिरस विधानसभा पोटनिवडणुकीसाठी तयारीला लागावे. यावर जानकरांच्या समर्थकांनीही प्रतिक्रिया देताना म्हटले की रामभाऊ हे केवळ कार्यकर्त्यांना झुलवत ठेवण्यासाठी वावड्या उठवत आहेत. दोघेही एकमेकांचे विरोधक म्हटल्यावर शीतयुद्ध धुमसणारच. काही अतिशहाणे कार्यकर्ते जो संविधानाला मानतो त्याने जानकरांच्या जातीच्या दाखल्याचे समर्थनच केले पाहिजे असे म्हणतायत. हा त्यांच्या लाळघोटीपणाचा पॅटर्न असू शकतो. तसेच ज्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत असे संधीसाधू लोक जानकरांच्या समर्थनार्थ चाटुगिरी करणारच. मात्र जो खरा आंबेडकरवादी आहे तो अशा बोगस दाखल्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही. मुंबई हायकोर्टात हिअरिंग सुरू असून यासाठी सरकारने वकील दिलाय असे समजते. यामुळे दाखला लवकरच रद्द होईल असे त्या प्रक्रियेत असलेल्या लालासाहेब अडगळे यांनी आमच्याशी बोलताना म्हटले. उत्तम जानकरांचा हा SC समाजाचा बोगस दाखला रद्द झाल्यावर याचा नेमका फायदा कोणाला होईल याचा विचार न करता माळशिरस विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक कुणाच्याही फायद्याची असो, उत्तम जानकरांचा SC समाजाचा बोगस दाखला रद्द करून माळशिरस विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक झालीच पाहिजे. उत्तम जानकरांची चाटुगिरी करणारे काही समर्थक त्यांच्या दाखल्याचे समर्थन करताना महाराष्ट्रातील इतर बोगस दाखल्यांचा संदर्भ देतात. म्हणजेच इतरांनी SC समाजाचा हक्क आणि अधिकार हिसकावून घेतला तर माळशिरस तालुक्यातही आपल्या बोकांडी बोगस दाखल्यावर कोणी बसले तर कशाला आवाज उठवायचा? त्यांची ही प्रवृत्ती SC समाजासाठी खूपच घातक आहे. 2009 साली SC समाजासाठी माळशिरस विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर उत्तम जानकर यांना या ठिकाणाहून उमेदवारी दाखल करण्यासाठी आणि बोगस दाखल्यासाठी SC समाजातीलच काही कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला होता. मात्र माजी स्वर्गीय आमदार हनुमंतराव डोळस यांनी उत्तम जानकरांच्या या बोगस दाखल्याला प्रखरपणे विरोध केला होता.
यामुळे 2014 साली उत्तम जानकरांची इच्छा असूनसुद्धा त्यांना या ठिकाणाहून निवडणूक लढविता आली नाही. त्यामुळे 2014 साली मातंग समाजातील अनंत खंडागळे यांना उत्तम जानकरांनी आपला उमेदवार म्हणून घोषित केले होते आणि ती निवडणूकही लढवली होती. मात्र स्वर्गीय हनुमंतराव डोळस यांचे निधन झाल्यानंतर उत्तम जानकरांसाठी रान मोकळे झाले, कारण त्या पट्टीचा त्यांना विरोध करणारा माळशिरस तालुक्यात कुणीही नव्हता. म्हणूनच 2019च्या पार्श्वभूमीवर, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तम जानकरांनी सत्ताधाऱ्यांशी साटलोटं करून गोड बोलून आपला SC समाजाचा बोगस दाखला मंजूर केला आणि माळशिरस विधानसभा निवडणूक लढवली. यावेळी त्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून रामभाऊ सातपुते हे होते. या निवडणुकीत रामभाऊ सातपुते हे आमदार झाल्यानंतर त्यांनी उत्तम जानकरांचा बोगस दाखला रद्द करण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत. मात्र 2023च्या दरम्यान लालासाहेब अडगळे यांनी आंबेडकर चौकापासून प्रांत कार्यालयापर्यंत जन आक्रोश मोर्चा काढला होता. या मोर्चास आमदार रामभाऊ सातपुते यांनीही उपस्थित राहावे यासाठी ते त्यांना भेटायला गेले होते, पण या मोर्चास त्यांनी दांडी मारल्याने आयोजकातून नाराजी व्यक्त केली जात होती. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत उत्तम जानकरांनी मोहिते पाटलांशी जुळवून घेतल्याने मोहिते पाटील आणि जानकरांची युती करून भाजपच्या विरोधात त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. यामध्ये ते आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतरच उत्तम जानकरांचा बोगस दाखला रद्द करण्यासाठी भाजपाकडून धडपड सुरू झाली. याला दोन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे खासदारकीच्या वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तम जानकरांची समजूत काढून सुद्धा त्यांनी ऐकले नाही आणि दुसरे कारण रामभाऊ सातपुते यांचा झालेला पराभव. उत्तम जानकरांचा बोगस जातीचा दाखला कुणी का रद्द करेना? रामभाऊ सातपुते यांनी जर हा दाखला रद्द केला तर SC समाज त्यांनाही डोक्यावर घेईल. स्वर्गीय हनुमंतराव डोळस यांनी बाकीची कुठली विकास कामे केली नसतील, पण उत्तम जानकरांना SC समाजात घुसू दिले नाही, त्यामुळे SC समाज त्यांचे आजही नाव घेतोय.
आता भाजपाकडून किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांकडून समजते की उत्तम जानकरांचा बोगस जातीचा दाखला एप्रिल मे मध्ये रद्द होईल, त्यानंतर माळशिरस विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागेल. असे घडले तर माळशिरस तालुक्याचा संदर्भ घेऊन पूर्ण महाराष्ट्रात जो SC समाजात घुसखोरी करेल त्याला आळा बसेल. उत्तम जानकरांचा जातीचा दाखला रद्द झाल्यानंतर त्यांच्यावर SC समाजाचे हक्क आणि अधिकार हिसकावून घेतल्याप्रकरणी गुन्हाही दाखल व्हावा, तरच महाराष्ट्रात जे SC समाजात घुसखोरी करतायत त्यांना आळा बसेल. तुर्तास इथेच थांबूया.